cyber मध्ये एक प्रणाली खूप, एक टाईप ऑफ क्राईम, एक मोडस ऑपरेंडी आपण म्हणू, खूप फेमस आहे, खूप ऑनगोईंग आहे आणि बहुतांश लोक भारतातली, मी खास करून म्हणेल यात बळी पडलेली आहेत, त्याला फिशिंग attack म्हणतो. म्हणजे P H I S P H I S H I N G. तसंच फिशिंग आपलं मासेमारी, मासा जसा गळाला लागतो त्याच प्रकारे आपल्याला कोणीतरी फसवत असतं. मग ते वेगवेगळ्या तऱ्हेने असतं. एस एम एस थ्रू कोणी तुम्हाला पाठवलं, मेसेज थ्रू पाठवलं, स्मिशिंग म्हणतो. S M S calling through कोणतरी तुम्हाला म्हणते, सर तुम्हाला लकी ड्रॉ कुपन लागलं आहे, ऑफर लागलं आहे, किंवा मी इन्कम टॅक्स ऑफिसमधून बोलतो आहे, मी नार्कोटिक्स विभागातून बोलतोय, तुमच्याकडून ड्रग्सचं पार्सल, ह्या जे वेगवेगळे प्रकार त्याला आपण म्हणतो, हे सगळे फिशिंग attack आपण याला म्हणतो. कोणतरी तुम्हाला कॉल करतं, एस एम एस करतं, ईमेल करतं. यातून एक सगळ्यात महत्त्वाचं असतं, तो तुम्हाला पहिले घाबरवतो, दुसरं विश्वास संपादित करतो आणि तिसरं तुमची गोपनीय माहिती आणि पैसे तो बरोबर काढून घेतो. यासाठी काही मोठी प्रणाली नाही, वेगळं नाही.